या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी शहरात सलग चौथ्या वर्षी आषाढी वारीला उदंड प्रतिसाद लाभला. विठ्ठल नामाचा गजर करत दोन ठिकाणी रिंगण सोहळा पार पडला. पारंपरिक वारकरी वेशभूषेत संत मंडळी अवतरले होती. टाळ मृदुंगाचा गजर आणि पावसाने घेतलेल्या विश्रांतीमुळे चार हजाराहून अधिक वारकऱ्यांनी या आषाढी वारीत आनंदानं आणि उत्साहानं भाग घेतला. शक्ती मंदिर अर्थात मारुती मंदिर ते भक्ती मंदिर म्हणजेच विठ्ठल मंदिर या अडीच किलोमीटरच्या मार्गावरती शिस्तबद्ध रीतीनं वारी झाली. मारुती मंदिर येथून सुरू झालेली वारी बाजारपेठेतील विठ्ठल मंदिरात पोहोचली. पारंपरिक वेशभूषेत टाळ मृदुंगाचा गजर करत आणि डोईवरती तुळशी वृंदावन घेऊन महिला वारकरी सहभागी झाल्या. विठुरायाची भजनं, अभंग, गजर यातून वातावरण भक्तिमय झालं होतं. यासह मराठी बोला, लिहा, वाचा, मराठी माझी मातृभाषा, मी मराठी महाराष्ट्राचा याचाही गजर यावेळी करण्यात आला. वारीत पुढं वारकरी दल, त्यामागे तुळशी वृंदावन पताका घेतलेले दल होते. अनेक भाविकांनी टाळ घेऊन आले होते. वारी मार्गात रिंगणाच्या ठिकाणी सर्वात बाहेरच्या फेऱ्यात पुरुष, मधल्या फेऱ्यात माता भगिनी, सर्वात आत टाळकरी वारकरी होते. वारी मार्गाने चालताना सर्वांनी शिस्तीचं पालन केलं. माळनाका आणि जयस्तंभ इथं वारकऱ्यांनी रिंगण केलं. मातृभूमी मराठीचा अभिमान, पाकिस्तान विरुद्ध उद्भवलेली युद्धसदृश परिस्थिती यावर देखील सहभागी वारकऱ्यांनी अभंग गाणी सादर केली. या वारीमध्ये पोस्टर्स देखील झळकले होते.